शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी निखिल चव्हाण परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, काल आपण आपल्या शेतामध्ये टोकन यंत्राच्या मदतीने कापूस पिकाची टोकन केली आणि त्याची स्टोरी आपण आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला टाकली होती. तर त्यावर भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न आले की टोकन यंत्राच्या मदतीने कापूस पिकामध्ये टोकन कशी करायची, त्यासाठी व्हील कोणती वापरायची, एका दिवसामध्ये किती एकर टोकन होते, चिखलामध्ये ते टोकन यंत्र चालते का, असे भरपूर प्रश्न त्या ठिकाणी आले होते. तर या प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हा जो काही आपला टोकन यंत्र आहे यामध्ये आपण एकूण 10 दातं बसवलेली आहेत. यासाठी आपण 10 नंबरच्या स्पेसरचा या ठिकाणी वापर केलेला आहे. जरी यामध्ये आपल्याला 10 दातं पाहायला मिळत असतील, पण यामध्ये जे आहे तर ते 5 दातं बंद आहेत, 5 दातं चालू आहेत. तर हा दात बंद करण्यासाठी आपल्याला हा जो काही स्क्रू या ठिकाणी दिसत आहे तर हा स्क्रू आपल्याला त्या ठिकाणी काढून घ्यायचा आहे. हा स्क्रू काढून घेतल्यानंतर हा जो काही दात आहे तर हा बंद होईल, यामधून बियाणं त्या ठिकाणी पडणार नाहीत. आता मधातील दात बंद झाल्यामुळे दोन झाडातील जे काही अंतर आहेत तर या ठिकाणी जे आहे तर ते जवळपास 1 फूट 1 इंचापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. जर आपल्याला 18 इंचावर टोकन करायची असेल तर त्या ठिकाणी आपण 2 दात त्या ठिकाणी बंद करू शकतो. त्यानंतर एका ठिकाणी एकच कापसाचं बियाणं पडावं यासाठी आपण चायनीज अक्षर लिहिलेल्या व्हीलचा या ठिकाणी वापर केलेला आहे. जे काही व्हील आहे तर ही 11 नंबरच्या व्हीलपेक्षा थोडीशी छोटी व्हील आहे. कापसाचं बियाणं त्या ठिकाणी बारीक असेल तर त्या ठिकाणी 2 दाणे त्या ठिकाणी पडू शकतात. जर मोठं असेल तर त्या ठिकाणी एकच दाणं त्या ठिकाणी पडणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या टोकन यंत्राची सेटिंग करायची आहे आणि शेतामध्ये वापसा कंडिशन असल्यावर कापूस पिकाची टोकन करायची आहे. कारण की चिखलामध्ये टोकन यंत्राच्या दाताला चिखल लागतो, कधी कधी दाताच्या आतमध्ये सुद्धा जे आहे तर ते चिखल जातो, ज्यामुळे जे काही पडणारं बियाणं आहे तर ते त्या चिखलाले चिपकून जातो. म्हणून आपल्याला थोड्या थोड्या अंतराने या दातामधून जे आहे तर ते चिखल त्या ठिकाणी काढावा लागतो. आणि जर आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने माती कोरडी असेल, म्हणजे वरचा 1 सेंटीमीटरचा थर जर त्या ठिकाणी कोरडा असेल तर एका तासामध्ये 2 माणसं आलटून पालटून 1 एकर कापसाची टोकन या ठिकाणी आरामात करू शकतात. आता काही शेतकरी जे आहे तर ते जेव्हा आपण तास पाडत असतो तेव्हाच त्या फणाला जे आहे तर ते हे टोकन यंत्र बांधून देतात, जेणेकरून हे टोकन यंत्र आपल्याला ढकलण्याची गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने जुगाड करून आपण आपल्या लागवडीच्या खर्चामध्ये खूप मोठी बचत त्या ठिकाणी करू शकतो. कारण की 5 एकर कापसाची टोकन जर आपण मजुराने करायला गेलो तर त्या ठिकाणी आपले जवळपास 9 ते 10 मजूर हे लागणार आहेत आणि आमच्या भागामध्ये मजुरीचा दर हा 300 रुपये आहे. म्हणजे 5 एकरावर आपले या ठिकाणी जवळपास 3000 रुपयापर्यंत बचत होणार आहेत. आणि हा जो काही टोकन यंत्र आहे तर हा बाजारामध्ये आपल्याला जवळपास 6,500 ते 7,000 रुपयादरम्यान पाहायला मिळतो. आणि हा टोकन यंत्र 50% सबसिडीवर सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. जर आपल्याला सबसिडी मिळाली तर हा टोकन यंत्र आपल्याला फक्त 3,500 रुपयापर्यंत त्या ठिकाणी पडेल, ज्याचा खर्च आपला फक्त एकाच वर्षामध्ये त्या ठिकाणी निघणार आहे. कारण या टोकन यंत्राने आपण सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, मका असे वेगवेगळे पिकाची टोकन त्या ठिकाणी करू शकतो. हे टोकन यंत्र भरपूर ठिकाणी उपलब्ध आहेत. आपल्याला ज्या ठिकाणी आवडेल त्या ठिकाणी आपण त्याची खरेदी करू शकता आणि आपल्या लागवडीच्या खर्चामध्ये त्या ठिकाणी बचत करू शकता. धन्यवाद.